नमस्कार, आज आपण एकदम मऊसूत असा उपमा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण यामध्ये 1 कप रवा घालणार आहोत. रवा आपल्याला हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटं आपण हा रवा तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आपला रवा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याचा रंग बदललेला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व पुन्हा एकदा याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये मोहरीची फोडणी देणार आहोत. इथे आपण मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये जिरं घालूयात. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे व अर्धा चमचा चणा डाळ घेतलेली आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. 4 ते 5 इथे मी काजू घेतलेले आहेत. 1 चमचाभर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. काजू ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीही चालतील. आता आपल्याला हे सर्व 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजले की इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत व एक मीडियम साईजचा कांदा सुद्धा बारीक चिरून इथे मी घातलेला आहे. कांदा आता आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी झालेला आहे. आता आपण इथे पाणी घालणार आहोत. 1 कप रवा घेतला होता, यासाठी इथे मी 2.5 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की मग आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे, ज्यामुळे याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व गॅसची फ्लेम लो करून आपण यामध्ये तुपामध्ये भाजून घेतलेला रवा घालणार आहोत.
रवा घातल्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळी राहणार नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळी राहणार नाही. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात व झाकण ठेवून लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिटं आपण हा रवा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत व आपला मऊसूत असा उपमा एकदम रेडी आहे. आता झाकण ठेवूयात व 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवर आपण हा शिजवून घेऊयात. चवीला हा उपमा अतिशय अप्रतिम लागतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता आपला रवा छान फुललेला आहे व आपलं उपीट एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.